कणभर पण सोडा इनो न वापरता एकदम झटपट असा मुलांच्या आवडीचा डबा तयार. स्वीटकॉर्न घेतलेत, सोलून स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन कप स्वीटकॉर्न मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे. एक कप स्वीटकॉर्न अख्खे मी तसेच ठेवलेत. हे स्वीटकॉर्न बारीक केल्यानंतर यामध्ये बाउलमध्ये घालायचे आहेत. यामध्ये पनीर घालायचं, घरी बनवलेलं पनीर आहे. पनीर मेकरचा मी आधी व्हिडिओ बनवला आहे, इथे डोक्यावरती त्याची लिंक दिली आहे. यामध्ये पेस्ट घालायची, कांदा, गाजर, आवडीनुसार भाज्या घालायच्या, कोथिंबीर, लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, दोन चमचे बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं, मीठ, गरम मसाला, लाल तिखट घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान सरसरीत असं याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता सोडा इनो यामध्ये अजिबात वापरायची गरज नाही आहे. याचे आपण अप्पे बनवतोय. हे अप्पे पात्र अतिशय सुंदर क्वालिटीचं आहे आणि खूप छान असे अप्पे यामध्ये खरपूस भाजले जातात. तुम्हाला मागवायचं असेल तर वरती उजव्या कोपऱ्यात त्याची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. याची एक बाजू छान भाजली गेली की वरून मी थोडंसं तूप घातलंय. दोन्ही बाजूनी छान खरपूस खमंग हे कॉर्नचे अप्पे आपले भाजून घ्यायचे आहेत. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.